श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आवड म्हणून सोन्याची अंगठी घालताय, थांबा, आधी हे जाणून घ्या, नाहीतर जीवन बरबाद व्हायला वेळ लागणार नाही. जर आपण आवड म्हणून सोन्याची अंगठी घालत असाल आणि आपल्या जीवनात येणाऱ्या संकटांपासून सुटका करून घ्यायच्या असतील तर आजचा व्हिडिओ पूर्ण ऐका, कारण सोन्याची अंगठी घालणे हे प्रत्येकासाठी शुभ मानल्या जात नाही. म्हणून जर तुम्ही सोन्याची अंगठी घालत असाल तर थांबा, आधी त्यामागचे फायदे आणि नुकसान जाणून घ्या, नाहीतर आपलं जीवन बरबाद व्हायला वेळ लागणार नाही. मग ठरवा आपल्यासाठी सोन्याची अंगठी घालणे फायद्याचे की नुकसानकारक. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्याचे दागिने घालणे कोणाला आवडत नाही. स्त्रिया आणि पुरुष दोघा पण सुवर्ण आभूषण घालण्यास आतुर असतातच. अशातच सोन्याच्या अंगठ्या करून आपल्या हातातल्या बोटात घालणे म्हणजे एक प्रतिष्ठात्मक बाब समजल्या जाते. विवाह संबंधात तर सोन्याची अंगठी ही एक महत्त्वपूर्ण प्रथा होऊन गेली आहे. त्यामुळे हे आभूषण मानवीय जीवनात महत्त्वाच्या स्थानी नक्कीच आहे. पण आपल्याला माहीत आहे का, सोन्याची अंगठी घालणे जेवढे प्रतिष्ठेचे वाटते त्याहून जास्त महत्त्वाचं आहे की आपल्याला सोन्याची अंगठी घालणे फायदेशीर ठरू शकते की नुकसानकारक हे बघणे. कारण इतर कोणत्याही धातूपेक्षा सोन्याची अंगठी घालणे म्हणजे आपल्या सुखी संसाराला आग लावण्यासारखे आहे. स्वतःचे जीवन बरबाद होण्यामागचे हे एक मोठे कारण असू शकते. त्यामुळे आपणाला हे जाणून घेणे खरंच खूप आवश्यक आहे की आपल्यासाठी सोन्याची अंगठी घालणे फायदेशीर आहे की नुकसानकारक. या लोकांनी सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. सोन्याची अंगठी कोणी घालू नये आणि त्याचे काय दुष्परिणाम होतात ते आता आपण जाणून घेऊयात. जर आपण नशा करत असाल तर सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. जर आपण कोणत्याही प्रकारचा नशा करत असाल, आपल्याला ड्रिंक्स करायची सवय असेल तर आपण सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. कारण सोन्या धातूचा संबंध गुरु ग्रहाशी असल्यामुळे नशा करणाऱ्या व्यक्तींनी जर सोन्याची अंगठी धारण केली तर गुरु त्याच आयुष्य पूर्ण बर्बाद करू शकतो. शनीच्या अशुभ दशेत सोन्याची अंगठी घालू नये. जर आपल्या कुंडलीमध्ये शनी अशुभ फळ देत असेल त्यावेळेस आपण सोन्याची अंगठी धारण करू नये. सुवर्ण धातूशी गुरुग्रहाचा थेट संबंध असल्यामुळे शनीचा त्रास जास्त वाढू शकतो आणि आपले जीवन उद्ध्वस्त व्हायला सुद्धा वेळ लागत नाही.
लोखंड आणि कोळसा व्यावसायिकांनी सोन्याची अंगठी घालू नये. जर आपण लोखंड आणि कोळशाचे संबंधित व्यवसाय करत असाल आणि त्यात आपल्याला फायदा होत असेल तर सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. लोखंड आणि कोळशाचा थेट संबंध शनिग्रहाशी आहे आणि शनिग्रहाला सुवर्ण बाधा असल्यामुळे सोन्याची अंगठी घालणे आपणासाठी महागात पडू शकते. लठ्ठपणाने त्रस्त व्यक्तींनी सोन्याची अंगठी घालू नये. जर आपण लठ्ठपणाने त्रस्त असाल तर आपला गुरु आपल्याला अशुभ फळ देत आहे. अशात जर आपण सोन्याची अंगठी धारण केलेली असेल तर मग हा त्रास आपल्याला अजून वाढण्याची शक्यता आहे. या चार राशींच्या लोकांनी सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. जर आपली रास वृषभ, मिथुन, वृश्चिक आणि कुंभ असेल तर आपण सोन्याची अंगठी धारण करू नये. जर आपण सोन्याची अंगठी धारण केली असेल आणि आपल्या जीवनात खूप जास्त प्रमाणात जादू तर होत असेल तर लगेच ती सोन्याची अंगठी काढून ठेवा आणि त्यानंतर आपल्या जीवनात येणाऱ्या स्थिरतेला आपण बघू शकता. सोन्याची अंगठी कोणी घालावी, सोन्याची अंगठी कोणी घालू नये हे तर आपण जाणून घेतलं आहे आणि त्यासोबतच त्याचे होणारे नुकसान पण आपण जाणून घेतले. तुम्ही विचार कराल की मग सोन्याची अंगठी कोणीच घालू नये का? तर असं अजिबात नाही. ज्या पद्धतीने काही लोकांना सोन्याच्या अंगठीने नुकसान होऊ शकते, त्याच पद्धतीने काही लोकांना सोन्याची अंगठी घातल्याने जबरदस्त फायदे होतात. कोणी सोन्याची अंगठी घालावी आणि त्याचे काय फायदे असतात हे आपण जाणून घेऊयात. आयुर्वेदात सुवर्ण धातूला एक वेगळे महत्त्व आहे. शरीरात जर सुवर्ण धातूची कमी आल्यास त्वचेवर त्याचा परिणाम दिसू लागतो. शरीरात होणारी खाज, फंगस इन्फेक्शन या गोष्टी शरीरातील सुवर्ण कमी झाल्याची पावती आहे. अशा लोकांनी जर सोन्याची अंगठी घातली तर त्यांना खूप फायदा होऊ शकतो. एखाद्या स्त्रीला जर लवकर संतानप्राप्तीची इच्छा असेल तर अशा स्त्रियांनी आपल्या अनामिका बोटात सोन्याची अंगठी घालावी. मेष, सिंह, कन्या आणि धनु राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी घातल्यास त्याचा जबरदस्त फायदा त्यांना होऊ शकतो. मात्र सोन्याची अंगठी घालताना काही गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, जस की सोन्याची अंगठी कधीही डाव्या हातातील बोटामध्ये घालू नये, ते अशुभ मानलं जात. तुम्ही जर पुष्कराज रत्न असलेली सोन्याची अंगठी परिधान करत असाल तर ती नेहमीच तर्जनीमध्येच म्हणजे अंगठ्याजवळच्या बोटामध्ये घालावी. तर्जनी बोटात सोन्याची अंगठी घातल्याने एकाग्रता वाढते आणि सोबतच राजयोग निर्माण होतो असं म्हणतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.